सांगा बुवा चला.
जगन्नाथ.
अरे जगन्नाथ माझं वचन बोला बोला या उत्तरे करावे.
किती गावं घेता काका एक दिवसाचे?
एका दिवशी एकच गाव.
अच्छा.
बाबा तिकडचे शेगाव, गजानन महाराज शेगाव.
शेगावचे का? अच्छा.
आता काल ते मुक्ताबाईले होते मुक्कामी, बाबाला केले म्हटलं.
हां. नमस्कार, मी आहे जयश्री. तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण गावाकडे असल्यामुळे बघा अशी छान छान आपल्याला संस्कृती बघायला मिळते. आणि आज आले होते सकाळी सकाळी वासुदेव. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशी भन्नाट अशी तिखट आणि झणझणीत अशी पनीरची भाजी दाखवणार आहे. तर ती नक्की बघा, रेसिपी ट्राय करा. आणि हो, आज आपल्याला जंगलातून भेटायला चक्क पाहुणे आले आहेत, माहिती का पाहुणे कोण? तर ते शेवटी तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया आजचा व्हिडिओ.
इथे मसाला होतोय आणि इथे काय होतं आई?
तिथं पनीर टाकलंय शिजायला.
इथं पनीर टाकलंय शिजायला.
स्टॉप कर.
बोल जयास पनीर.
जयास पनीर.
इकडं न्यानू बनियानवर फिरतोय कारण त्याला गरम होत आहे. आणि इकडं माझी मावशी आणि इकडं माझी मावशी लसूण सोलते आणि हा ज्ञानेश आला इकडं. हा बरं, हा हा काय रे आई, तू काय करते?
मी पाणी टाकते आता याच्यामध्ये थोडंसं आणि शिजू देते.
बरं,
आता गार झालं का मग हे वाटून घेऊ.
याच्यात काय काय टाकलंय?
याच्यामध्ये काजू टाकले 10-12, लसूण, अद्रक आणि टोमॅटो, कांदा.
हे किती जणांसाठी आहे?
हे तरी 10 लोकांसाठी तरी आहे.
हा,
त्याच्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे आधी आणि 2 लवंग घेतले, 3 नाही 4 लवंग आहे, 2 काय ग याला काय म्हणतात वेलची, आणि हे घेतले
इलायची, मिठी लकडी.
सिरेमन, सिरेमन म्हणता याला, मराठीत काय म्हणता, काहीतरी म्हणता वाटतं याला.
आम्ही तर याला मिठी लकडी म्हणतो.
आता हे याच्यामध्ये टाकते कारण मसाला पनीर करायचंय म्हणून मग,
मसालाच टाकावा लागेल त्याच्यात.
हा म्हणून मग मसाला टाकून दिलाय त्याच्यामध्ये. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला उकडायचंय हे, मग बघू.
हे आता पनीर बनून झाले आहेत. आई, हे काय?
उकडलंय ते पनीर.
हा, उकडून झाले आहे. बघा कसे आहेत, गरम गरम आहे एकदम आणि नरम पण आहे.
बस. मसाला छान भाजून त्याला उकडून घेतला आणि पाणी त्याच्यातलं आटवू दिलं. आणि बघा आता थंड होऊ द्यायचे, कारण ते मिक्सरमध्ये फिरवायचे. तुम्हाला मसाला दाखवला, खानदेश मसाला, पनीर मसाला असंच होतं त्याच्यावरती नाव. तर ते 2 पुड्या मी इथं घातलेल्या आहेत, तर 10-10वाल्या ह्या पुड्या होत्या. त्यानंतर तिखट घातलं होतं आणि थोडंसं धणा पावडर घातली होती. तर आणि हे बघा आता याच्यामध्ये हळद घालते. तर असं थोडंसं मिक्सचर मी केलं. कसं आपल्या आपल्या घरी आपल्याला जमत असतं. आणि इथं मी पहिल्यांदा ही पनीरची भाजी बनवते. मला असं वाटतं इथं पनीर पहिल्यांदाच बनतं आहे का काय घरामध्ये, कारण गावाकडचे लोकं असे पनीर वगैरे माझ्या आईच्या इथं तर अजिबात खात नाही, पण आता मी आले म्हणून मग बनवते. आणि हे मिक्स करून घेते मी. आणि त्याच्यानंतर मी कढईमध्ये थोडं तूप घातलं आहे आणि तेल घातलं आहे, दोन्ही मिक्स घातले, कारण भाजीला टेस्ट छान येते. तर बघा आता ह्या मी मसाला आहे तो फ्राय करून घेते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा शेवटी. आणि हो, अशी भन्नाट अशी मसालेदार पनीरची भाजी जर तुम्हाला बनवायची असेल तर खानदेश मसाला पनीरचा तर तो घ्या, नक्कीच खाऊन बघा, एकदा टेस्ट करून बघा, भाजी खूप छान टेस्टी बनली होती. तर बघा आता मसाला आहे तो पटपट होत आहे आणि सगळेजण वेटिंग करत होते की कधी पनीरची भाजी तयार होईल. आणि बघा आता मसाला तयार झाला, कारण हा मसाला जो आहे तो आपण उकडून घेतल्यानंतर त्याला जास्त फ्राय करायची गरज नसते. हार्डली 2 ते 3 मिनिट आपण त्याला फ्राय करायचं असतं फक्त. आणि पनीर जे आहे ते मी 2 मिनिटासाठी उकडून घेतलं होतं. आणि बघा आता हे पनीर मी यामध्ये घालून देते. तर पनीर घेतलं होतं अर्धा किलो आणि त्यामध्ये थोडं पनीर खिसलेलंसुद्धा घालते आहे, कारण ग्रेव्ही तयार होण्यासाठी. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमच्यासोबत आज एक यूट्यूबबद्दलची टिप मी शेअर करते की तुमचं निश तुम्ही ठरवा. तुम्ही यूट्यूब चॅनल केलं ना की तुम्ही 3 प्रकारचे निश किंवा 2 प्रकारचे निश ठरवा आणि एखादा व्हिडिओ त्याच्यावरती म्हणजे एक एक निशचा एक एक व्हिडिओ टाकून बघा आणि मग बघा की तुमच्या याला रिस्पॉन्स कोणता जास्त वाटतोय आणि तुम्हाला नेमकं कोणतं आवडतंय बनवायसाठी. मला तर असं वाटतं 5-6 व्हिडिओ केले वेगवेगळ्या प्रकारचे तरी काही हरकत नाही. आपण जेवढं काम करत जातो तेवढं आपण शिकत जातो, मला तरी असं वाटतं. तर मलाही आधी एवढं काही जमत नव्हतं, काही करायचा इंटरेस्ट म्हणजे इच्छा तर होती खूप काम करण्याची, पण कसं करायचं, क्लिअरिटी कशी ठेवायची किंवा आजूबाजूचं सामान कसं ठेवायचा किंवा कसं आपण व्हिडिओ बनवायचे की नंतर त्याचं ते नॅचर कसं टिकवायचं, तर एवढं मला काही कळत नव्हतं, पण मग मी दोन वर्ष झाले बहुतेक करते आहे, पण ते थांबत थांबत मी करत होते, त्यामुळे मला रिस्पॉन्स एवढा येत नव्हता. तर मी आता कंटिन्युअस करते आहे आणि बऱ्यापैकी मला अनुभव आलेला आहे. त्यानंतर बघा 2 वर्षामध्ये मी बोलण्या म्हणजे यूट्यूबवरती जसं आपण बोलतो, जसं दुसऱ्यांचे व्हिडिओ आपण बघतो तर त्यांना किती छान बोलता येतं, आपल्यालाही बोलता येतं, पण त्याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस लागते. तुम्ही आरशासमोर उभं राहून बोलू शकता किंवा तुमचं तुमचं इंट्रोड्यूस, तुमचे तुमचे 2-3 व्हिडिओ काढा मोबाईलमध्ये, तुम्हाला जो बेटर वाटेल तो टाका. ट्राय करायला काही हरकत नाही, काय त्याला पैसे लागत नाही, मोबाईल तर सगळ्यांकडेच असतो. तर निश हे ठरवा. निश म्हणजे काय, तर तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे. तर बऱ्याच जणीचं असं म्हणजे हे होतं की डेली व्लॉगमध्ये दाखवायचं तरी काय, तर तुम्ही डेली व्लॉगमध्ये दाखवू शकता की तुम्ही घरी स्वयंपाक काय बनवताय किंवा तुम्ही नवीन काय केलं किंवा तुम्हाला काय अडचण आली होती त्यावरती तुम्ही कशी मात केली, असं नवीन नवीन गोष्टी दाखवायच्या. म्हणजे समोरच्या व्यक्तीला म्हणजे इंटरेस्ट आला पाहिजे आणि त्यासोबतच त्याच्यातून त्याला काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे, आय कॉन्टॅक्ट पाहिजे आणि समोरच्या व्यक्तीला नंतर त्याला परत असं आठवायला पाहिजे की नाही, आपल्याला यांचा व्हिडिओ बघायचा होता, मला काल त्यांचा व्हिडिओ आवडला तर मला आत्तासुद्धा वेळ आहे तर मला त्यांचा व्हिडिओ बघायचा आहे. म्हणजे जो कोणी असेल यूट्यूबर किंवा ज्यांचा कोणाचा व्हिडिओ बघत असतील तर ते आज बघितलं तर उद्या जर आपण फोन हातामध्ये घेतला तर नक्कीच त्याची आठवण येते की नाही, आपण तो व्हिडिओ बघूया त्यांचा, त्यांचे खूप छान व्हिडिओ असतात. तर तसे आपण व्हिडिओ बनवायचं ट्राय करायचं. आणि कसं आहे, माहिती देत राहायचं, आपल्याला जे माहीत आहे ते द्यायचं. आपल्याला असं वाटतं आजोबांना हे सगळं माहिती, पण तसं नसतं. जग फार मोठं आहे, शेजारच्या गावातसुद्धा कळत नाही की काय चालू आहे.
कशी झाली सांग.
छान झाली.
तर बघा पनीरची भाजी एकदम रेडी झाली होती.
खूप छान.
त्यानंतर चेतनने टेस्ट केली होती तर म्हणत होता छान आहे.
खरंच.
आणि संध्याकाळी माकडं आली होती.
बाबा कशा? ओ बापरे, इथं पण आहे.
कोण दिलाय वर हे?
इथं पण बसलाय ना झाडावरती. कुठं बसलाय ग? दिसून नाही लागला.
हे ना ग.
त्याच्या बेबीला घेऊन बसलाय तो.
खायसाठी येतात ते का उन्हाळ्यामध्ये बाहेर. आणि इथं झाड आहे ना, त्याच्यामुळे ते इथंच राहते. रात्री पण राहते का काय माहिती बाबा, काही खरी नाही रात्री तर.
नाही बरं, रात्री ते चालत जात असते.
बाप रे बाप, आयफोन 14 तो आयफोन 14 देंगे. अंदर तुमच्या जवळ बघताय हा, आणि बचकून दे.
माहिती मध्ये चाल.
आणि स्पेशली उर्वी तिलाच बचकीन जास्त.
पाहिलं ते मम्मीचं दूध प्यायला की तुम्ही दूध प्यायला. चल का गं? जर संपत बी नसेल तुम्ही दूध प्यायला.
त्याला कशाला समजेन.
तो छोटासा पाडा होता. आई कोणता पण
फेकताय कचरा वाटतं वरतून.
तर मग.
कुत्र्याला घाबरत माकडं.
मग कुत्रे पकडून येतात त्याले, लहान पिल्लायले आणि त्याले.
अरे पण तुम्ही दगड का बरं मारताय?
खूप सारी माकडं आले होती आणि मुलं आली होती ग्राउंडवरती खेळायला, तर त्यांना एवढं फत्र मारत होती, काही विचार करत नव्हते की खाली कोण राहतंय का, कुणाला लागतंय का, कोणी रोडावरतून जातंय, काही त्यांना कोणाशीच घेणं देणं नव्हतं. सरळ फत्र मारत होती आणि समोरच्या शाळेवरती मारत होती, कारण समोरची शाळा ही खालच्या बाजूला आहे आणि वरती एक ग्राउंड आहे, तिथं पण हायस्कूल आहे. तर तिथून ते पत्र मारल्यानंतर बरोबर ते पत्रावरती जाऊन पडतात आणि ते माकडांवरती मारत होते. तर माकडं ज्या ज्या साईडला होते त्या त्या साईडला ते मारत होते. विचारही नव्हता की कुणाला लागेल का, कोणी रस्त्यावरून जाते का, कुणाचं घर आहे का काय. एक वेळेस, दोन वेळेस, खूप वेळेस आम्ही सांगितल्यानंतर चेतन आला मग त्या काय तर मग नंतर भांडणच झालं होतं. तर बघा कसं असतं, सुट्टीमध्ये मुलांना काही ना काही कामं लावायलाच पाहिजे, नाहीतर मग असं काही असलं ना का कसं असतं, रिकामं डोकं शैतानाचं घर, ते अशा प्रकारामध्ये असतं. आणि मुलं मुलं आले की मस्ती करतातच, पण त्या मस्तीला पण थोडं लिमिट पाहिजे.
अरे ते.
कुणाला इजा होईल एवढं आपण वागायला नाही पाहिजे किंवा कुणाला त्रास होईल एवढं तर अजिबातच करायला नाही पाहिजे. तर बघा, असा व्हिडिओ होता आजचा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
दगडाचा बी आवाज आला ना.
आमच्याकडचे लेकरं तुमच्या घराकडे.